आत्ताच्या घडीला पुरोगामी वारसा असणाऱ्या सातारा जिल्ह्यात भोंदूबाबांचा सुळसुळाट व सध्या म्हसवड, दहिवडी, फलटण, विडणी अशा अनेक ठिकाणी भोंदूबाबांच्या जादूटोणा, पैशाचा पाऊस पाडणे, नरबळी यासारख्या अतिशय गलिच्छ व काळीमा फासणाऱ्या प्रकारामुळे सातारा जिल्हा ढवळून निघत असताना दिसत आहे. लोणंद येथील महाराष्ट्र विद्युत महामंडळाच्या जागेवर पाडेगाव तालुका खंडाळा येथे अनधिकृत शिवदत्त नावाने मठ बांधून भोंदूगिरी करणाऱ्या विठ्ठल गायकवाड उर्फ अण्णा महाराज, त्यांची पत्नी भाग्यश्री गायकवाड व मुलगा दत्तात्रय गायकवाड उर्फ दहावानाथ या देवऋषी व जादूटोणा करणाऱ्या परिवाराला महावितरणाचे कर्मचारीच पाठबळ देत असल्याची शंका व्यक्त करत डी पी आय जिल्हाध्यक्ष ऋषिकेश गायकवाड यांनी लोणंद महावितरण ऑफिसमध्ये जाऊन कर्मचाऱ्यांना जाब विचारला असता ऋषिकेश गायकवाड म्हणाले, पाडेगाव येथील गट नंबर झिरो नऊमध्ये वन विभागाने महाराष्ट्र शासनाला व महाराष्ट्र
करतो अशा स्वरूपाची आमिष दाखवून लोकांचं मानसिकदृष्ट्या शोषण करत आहे आणि ही गो गोष्ट लांछनास्पद आहे.
मानुष अनिष्ट आणि अघोरी कृत्यांना प्रतिबंध व निर्मूलन काळा जादू नियम दोन हजार तेरा तीन ते दोन या गुन्ह्यात अटक झालेल्या विठ्ठल गायकवाड या भोंदूबाबाने त्याची व अंगारे दुपारे करणारी त्याची पत्नी भागुबाई व मुलगा दत्तात्रय गायकवाड उर्फ दहावानाथ यांनी कायद्याची टिंगल उडवत जादूटोणा व भोंदूगिरी करण्यासाठी शासनाच्या महावितरणाच्या जागेत शिवदत्त नावाने मठ टाकून मठाच्या नावाखाली करणी काढणे, भूतबाधा, सर्व शारीरिक समस्यावर शंभर टक्के दैवी उपचार म्हणून भोंदूगिरी सुरू केली आहे. यासंबंधी सातारा जिल्हा महावितरणाचे अधीक्षक अभियंता श्री हाळनोर साहेब यांना दिनांक नऊ डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी निवेदन दिले होते, पण आजपर्यंत महावितरणाने संबंधित क्षेत्राबाबत कोणतीही चौकशी केलेली नाही. याचा अर्थ महावितरण प्रशासन या गोष्टींना प्रोत्साहन देत आहे का? महावितरण प्रशासन आणखीन एक भोंदूबाबाकडून जिल्ह्याला काळीमा फासण्याची घटना होण्याची वाट पाहत आहे का? महावितरणाची जागा असून महावितरणाला याबाबत गांभीर्य का नाही? यासंबंधी चौकशी करण्यासाठी डी पी आय सातारा जिल्हाध्यक्ष ऋषिकेश गायकवाड यांनी सामाजिक कार कार्यकर्त्यांसह डी पी आय सातारा जिल्हाध्यक्ष ऋषिकेश गायकवाड यांनी सामाजिक कार्यकर्त्यांसह
खर तर आत्ताच्या घडीला पुरोगामी समजल्या जाणाऱ्या सातारा जिल्ह्याला खऱ्या अर्थानं काळीमा फासण्याचं काम मागील काही दिवसांमध्ये जर कुणी केलं असेल तर देवाच्या नावावर भोंदूगिरी करणाऱ्या या बाबांनी केलेलं आहे. मागील काही दिवसामध्ये म्हसवड असेल, दहिवडी असेल, त्याच्यानंतर आत्ताचीच नवीन घटना आपण पाहतोय की फलटणमधील विडणी येथे एका महिलेचा मृतदेह आढळला, त्याच्या शेजारी काही ते अघोरी कृत्य करण्यात आलं होतं. आणि या सगळ्या गोष्टी करणारी जी टोळी आहे त्यापैकी एक मनुष्य पाडेगाव येथील महावितरण.
झुंजार न्यूज महाराष्ट्र संपादिका सोनाली माने, बिदाल.